नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami Sahit Seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आपल्या सगळ्याच स्वामी भक्तांना माहिती आहे की आपण सगळीजणं कधी ना कधीतरी स्वामींचे नऊ गुरुवार, अकरा गुरुवार, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ गुरुवारचे व्रताचं आपण संकल्प करतो किंवा ही सेवा आपण कधी ना कधीतरी करतो. आता या व्रताचा महिमा इतका आहे की जे जे तुम्ही इच्छा कराल किंवा जी जी तुमची इच्छा असेल ती नक्की पूर्ण होते किंवा तुम्हाला त्या अडचणीतून मार्ग तरी नक्की स्वामी दाखवतात. असं कोणीच नाही आहे की हे व्रत केलं आणि त्यांना काहीच अनुभव आला नाही. तुम्हाला त्याचे फळ कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपात स्वामी आज ना उद्या हे नक्की देतातच. पण अशी बरीच मंडळी आहे की त्यांना हे केल्यानंतर सुद्धा अनुभव आलेला नाही आहे, तर ती खूप नाराज असतात स्वामींवर आणि आमच्यावर सुद्धा, कारण आम्ही सांगतो की इच्छा पूर्ण होतात. पण बघा, तुमचं कर्म, तुमची जी काही वाईट कर्म आहेत किंवा तुमचं प्रारब्ध किंवा मागच्या जन्मी जे काही तुम्ही केलं असेल त्याचं ह्या जन्मी तुम्हाला कधी ना कधी ते फेडावंच लागणार. ह्या जन्मी आपण स्वामी सेवेत आलो आहे, ह्या जन्मी आपण खूप चांगली सेवा करतोय, खूप चांगलं वागतोय, पण मागच्या जन्माचा काय, तर त्याचंसुद्धा फळ आपल्याला ह्या जन्मातच भोगावं लागतं. त्यामुळे तुम्ही जितकं स्वामी सेवा कराल तितकं ते स्वामी तुमची जी मागच्या जन्मीची जी फळं आहेत किंवा वाईट जी कर्म आहेत ती धुवून काढतात. बघा, मी असं म्हणते की जेवढी तुम्ही स्वामी सेवा कराल तेवढे तुम्ही स्वामींच्या जवळ जाता आणि शंभर पटीने स्वामी तुमची तेवढीच परीक्षा बघता, हे लक्षात ठेवा. बघा, मी सुद्धा अकरा गुरुवार केलेत, एकशे आठ पारायणं केली आहे, भरपूर गुरुचरित्राचे पारायणं केले, स्वामीचरित्राचे पारायणं केले, पण माझंसुद्धा दोनदा मिसकॅरेज झालेला आहे. म्हणजे काय, मी स्वामी सेवा सोडायची का? म्हणजे काय की माझं जेवढी मी पारायणं केली, माझी इच्छा पूर्ण झाली नाही तरी मी सोडायची का? तर अजिबात नाही. मी तेवढ्याच परत जोमाने स्वामी सेवा करत आहे, कारण मागच्या जन्मी मी काय पाप केलंय किंवा काय वाईट केलंय हे मला अजिबात माहीत नाही, ते स्वामींना माहिती आहे. त्यामुळे माझी जी कर्म आहे ती ह्या जन्मामध्ये खूप चांगली आहेत, पण मागच्या जन्मीचे जे कर्म आणि जे प्रारब्ध आहे ते मला ह्या जन्मी कुठे ना कुठेतरी फेडायचंच आहे. पण मला एवढं माहिती आहे, आज ना उद्या माझ्या पदरात स्वामी बाळ घालणार आणि मला आई करणार, हे एवढी माझी दृढ किंवा अंधविश्वास आहे म्हटलं तरी चालेल. आता तुम्ही हे व्रत अगदी नोकरी, प्रमोशन, आर्थिक अडचण, पैसा किंवा नवीन जॉब, बिझनेसमध्ये काही अडचणी असेल किंवा चालत नसेल, अगदी कुठलीही अडचण असेल तर तुम्ही हे व्रत करू शकता. आता हे व्रत कोण करू शकतं, तर अगदी ताई दादा, लग्न झालेलं असो किंवा नसो किंवा कोणीही वृद्ध किंवा सिनियर सिटीजन्स कोणीसुद्धा हे व्रत करू शकतं. आता हे व्रत कधी सुरू करावे, तर हे व्रत तुम्ही कोणत्या पण गुरुवारी, एक शुभ दिवस बघा, जो गुरुवार असेल त्या गुरुवारी तुम्ही हे व्रत सुरू करू शकता. आता बघा, पिरियड्स प्रत्येक महिन्यात आपल्याला येत असतात, त्यामुळे या व्रताला साधारण तीन ते साडेतीन महिने लागतात. आता ह्याची नियमअटी काय आहे, तर बघा, तुम्हाला तीन महिने जोपर्यंत हे व्रत संपत नाही किंवा अकरा गुरुवारांचं उद्यापन होत नाही तोपर्यंत तुम्हाला मांसाहार म्हणजे नॉनव्हेज हे कडकडीत बंद. आता घरातले खात आहेत तर त्यांना खाऊ द्या, कारण ते आपलं ऐकत नाहीत, पण तुम्ही मात्र तीन महिने जोपर्यंत व्रत संपत नाही तोपर्यंत मात्र नॉनव्हेज खाऊ नका. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ताई आम्ही गुरुवारचंच करतोय ना, मग आम्ही एरवी खाल्लं तर चालेल का? बघा, तीन महिन्यांनी काहीही फरक पडणार नाही, आयुष्यभर तुम्ही खा, काहीही प्रॉब्लेम नाही, पण हे तीन महिने जर जमले तर तीन महिने नक्की पाळा आणि घरातले करून दे, पण तुम्ही नक्की तुम्ही मात्र करू नका. आणि एक मात्र करायचं आहे, जरी घरातल्यांनी खाल्लं तरी गुरुवारी आपण आपल्या घरी नॉनव्हेज शिजवायचं नाही आहे, कारण त्या दिवशी आपण हे व्रत करणार आहोत, त्यामुळे हा नियम मात्र एक नक्की आपल्याला पाळायचा आहे. आता गुरुवार करताना समजा कोणता दुसरा उपवास आला, म्हणजे एकादशी आली किंवा गुरुपौर्णिमा आली किंवा वटपौर्णिमा आली, तर काय करायचं, तर बघा, दोन उपवास आपण एका दिवशी करू शकत नाही, ते धरले जात नाहीत. त्यामुळे तुम्ही तो गुरुवारचा उपवास म्हणजे तो एकादशी करा किंवा बाकीचं करा, पण गुरुवारचा उपवास तुम्हाला धरायचा नाही आहे, पुढच्या गुरुवारी तुम्हाला उपवास करून तो धरायचा आहे. आता गुरुवारी उपवास करायचा आहे तर बघा, तुमच्यावर आहे कम्प्लिटली. आता अगदी म्हणजे कंपल्शन नाही आहे. तुमची जर हेल्थ चांगली असेल, तुम्हाला उपवास जर झेपत असेल तर उपवास नक्की करा. डॉक्टरांनी जर समजा तुम्हाला सांगितलं असेल की उपवास करू नका किंवा तुम्हाला काही गोळ्या असतील किंवा बी पी असेल, शुगर असेल, डायबिटीस असेल किंवा अजून काहीतरी असेल, तुम्हाला वर्टिगो असेल, सायडिका असेल, त्याच्या गोळ्या चालू असतील, तुम्हाला जर झेपत नाही तर अजिबात उपवास करू नका, नुसती सेवा केली तरी चालेल. आता प्रेग्नेंट महिलांनी प्लीज उपवास करू नका, बाळाची काळजी ही आपली प्रायोरिटी आहे, त्यामुळे असं करून अजिबात सेवा करू नका, आपले हाल करायचे नाही आहेत. आता काय खाऊ शकता, तर तुम्ही दिवसभर खिचडी खाऊ शकता, भगर खाऊ शकता, उपवासाचे जे जे पदार्थ आहेत ते तुम्ही खाऊ शकता. म्हणजे काय, तर दही, दूध, खिचडी, भगर, फळं हे तुम्ही खाऊ शकता. आणि संध्याकाळी मात्र तुम्हाला विदाऊट कांदा लसूण हा स्वयंपाक करायचा आहे, स्वामींची आरती करायची आहे आणि त्याच्यानंतर तो स्वयंपाक नैवेद्य म्हणून स्वामींना दाखवायचा आहे आणि मगच संध्याकाळी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आता पहिल्याच गुरुवारी आपल्याला संकल्प करायचा आहे. जी तुमची सॉरी जी तुमची इच्छा आहे ती बोलून दाखवा, जी अडचण आहे ती स्वामींना बोलून दाखवा आणि फक्त पहिल्याच गुरुवारी आपल्याला संकल्प करायचा आहे. प्लस त्या दिवशी जवळपास केंद्रात म मठात जावा, एक नारळ, खडीसाखर, थोडीशी फुलं, अगरबत्ती हे स्वामींना किंवा दत्त महाराजांना ठेवा, प्रार्थना करा आणि मग घरी येऊन या व्रताची सुरुवात आपल्याला करायची आहे. आता हे व्रत करताना तुम्हाला मांडणी करायची आहे का? तर हो, तुम्हाला जर जमलं तर त्या दिवसापुरती एक सेपरेट पाट किंवा चौरंग घालून मांडणी करा, छान दिवा लावा, स्वामींची मूर्ती किंवा फोटो हे असणं या व्रतासाठी कंपल्शन आहे, गरजेचंच आहे. आता तुमच्याकडं मूर्ती असेल तर अभिषेक घाला, फोटो असेल तर पुसा, छान हिना अत्तर, अष्टगंध, कुंकू लावा, हार, फुलं, उदबत्ती, शंख, त्याच्यानंतर घंटी असं आपल्याला ठेवायचं आहे. कलश वगैरे मांडण्याची गरज नाही आहे, नुसता फोटो किंवा तुमच्याकडं समजा दत्त महाराजांचा फोटो असेल, पण स्वामींचं आपण करतोय त्यामुळे स्वामींचा छोटा जरी फोटो असेल तरीसुद्धा चालेल. तर गणपती पूजन करायचं का? जर तुमची इच्छा असेल तर पहिली गणपती पूजन करून घ्या आणि नंतर स्वामींच्या मूर्तीवर किंवा किंवा फोटो असेल ते तुम्ही ठेवू शकता. आता पादुका असेल तर त्या तुम्ही ठेवा. छान एक तेलाचा दिवा आपण लावणारच आहोत, तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि त्या दिवशी गुरुवारी एका बैठकीमध्ये तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हे जे एक ते एकवीस अध्याय त्या गुरुवारीच पूर्ण पठण करायचेत. आता अगदीच काही अर्जंट काम आलं असेल तर तुम्ही मध्ये उठू शकता, नाहीतर एका बैठकीमध्ये पूर्ण स्वामी चरित्र सारामृत आपल्याला पूर्ण स्वामी चरित्र सारामृत हे एक ते एकवीस अध्यायापर्यंत आपल्याला पठण करायचं आहे. हे झाल्यानंतर अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ हा जप तुम्हाला करायचा आहे. तर बघा, आता नित्यसेवा जी आहे ते जे जे आपण तीन अध्याय वाचतो ते वेगळे आणि जे स्वामी चरित्र आपण पूर्ण वाचणार आहे गुरुवारी ते वेगळं आहे. सो कंबाईन नका करू. आता गुरुवारी संध्याकाळी तुम्हाला स्वामींची छान आरती करून घ्यायची आहे. कांदा लसूण विरहित तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि जर तुम्ही उपवास केला असेल तर तो नैवेद्य तुम्हाला खाऊन उपवास सोडायचा आहे. आता उद्यापन कसे करायचे आहे तर बघा, तुम्ही जे काही संकल्प केला असेल मग ते अकरा असेना किंवा एकवीस असेना किंवा एकावन्न असेना, शेवटच्या गुरुवारी तुम्हाला ह्याचं उद्यापन करायचं आहे. आता तुम्ही उद्यापनाला काय करू शकता, तर अकरा मुलांना जेवू घालू शकता किंवा पाच, तीन, नऊ, अगदीच मिळाली नाही तर एका मुलालासुद्धा किंवा मुलीलासुद्धा तुम्ही जेवू घालू शकता. त्याच्यानंतर एक जोडपं मिळालं तर त्यांना तुम्ही घरी बोलवून त्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी गु-, जीव घालू शकता. अगदीच तुम्हाला कोणी मिळालं नाही कारण सगळे बिझी असतात, तर तुम्ही काय करायचं आहे, एक कोरडा शिदा घ्यायचा आहे आणि तो मंदिरामध्ये जाऊन ब्राह्मणांना दान करायचा आहे किंवा कोरडा शिदा घ्या आणि जे गरजू व्यक्ती आहे त्यांना दान करा किंवा घरी काहीतरी छान बनवा, जसं तुम्ही शिरा बनवू शकता किंवा पुलाव बनवू शकता विदाऊट कांदा लसूण. त्याचे तुम्ही पॅकेट्स तयार करून जी गोरगरीब असतात, ज्यांना खरंच अन्नाची गरज असते, तुम्हाला माहिती असतात ती लोकं कुठं आहेत, तर तुम्ही त्यांना नेऊन ते पॅकेटसुद्धा वाटू शकता. त्या दिवशी अन्नदान होणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे अशा स्वरूपामध्ये सुद्धा तुम्ही अन्नदान किंवा शिदादान कोरडा तुम्ही करू शकता. आता उद्यापनाच्या दिवशी एकच लक्षात ठेवायचं आहे की एकादशीला उद्यापन करता येत नाही. गुरुवारी समजा एकादशी आली तर आपल्याला उद्यापन करायचं नाही आहे आणि गुरुवारी समजा अमावस्या आली तर आपल्याला उद्यापन करायचं नाही आहे. मधले कुठलेही गुरुवार असेना आणि जर अमावस्या आली तर तुम्ही अकरा गुरुवाराचं व्रत हे नक्की करू शकता, त्या दिवशी वाचू शकता. पण एकादशी आणि अमावस्येला आपल्याला उद्यापन मात्र करायचं नाही, तुम्ही पुढच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. तर अशा तऱ्हेने अकरा गुरुवारांची सेवा किंवा व्रत हे नक्की करा. तुम्हाला जी काही तुमची मनोकामना आहे किंवा काही मार्ग मिळत नाही आहे तर स्वामी तुम्हाला मार्ग दाखवतील. तुम्ही भाग्यवान असाल तर तुमची अगदी तीन, चार किंवा पाच गुरुवारमध्ये सुद्धा इच्छा पूर्ण होऊन जाते. ती लोकं अतिशय भाग्यवान आहेत. पण ज्यांची होत नाही त्यांची अकरा गुरुवारपर्यंत इच्छा नक्की पूर्ण होते आणि जरी पूर्ण झाली नाही तरी स्वामींच्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला ह्या व्रताचं फळ ते कधी ना कधीतरी तुम्हाला नक्की देतील. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि ह्या व्रताचं उद्यापन हे व्यवस्थितरित्या पार पाडा, म्हणजे सगळे तुम्हाला जी फळं आहेत ती या व्रताची नक्की मिळतील.